जवळपास 93 साली स्थापना केली. आज संस्थेचा कार्यविस्तार 4 हायस्कूल आहेत, 2 ज्युनियर कॉलेज आहेत, 2 सिनियर कॉलेज आहेत, 2 प्राथमिक शाळा आहेत आणि MA MCom असा विस्तार आहे. नवीन लॉ कॉलेजला परवानगी शासनाने दिलेली आहे, ते पुढच्या वेळी चालू करतो आहे. 180च्या आसपास आमचा स्टाफ आहे सगळा. आणि करत असताना मला विशेषतः आवड आहे शाळेतल्या मुलांना, होतकरू मुलांना मदत करता येईल का, कारण आमचं शिक्षण देखील जिल्हा परिषद शाळेत आलं आहे. आणि विशेषतः मला पूर्ण तालुक्यामध्ये, हा तालुका माझा आहे, हा समजून या तालुक्यामध्ये मी जवळपास 2200 मुलांना नोकऱ्या दिल्या तालुक्यातल्या, मग डिटेल सांगेल मी. आणि दरवर्षी 500 मुलांना मदत करत असतो.
आपलं तिसऱ्या मजल्यावर
म्हणजे गरजू मुलं आहेत आणि नावं मी मुख्याध्यापक आहेत त्यांना विनंती करतो तुम्ही द्या, कारण माझ्यापेक्षा त्यांना जास्त कल्पना असते, ते येतात.
S S S S S S
आणि गेल्या वर्षी आम्ही काय केलं, दहावीतले पहिले येणारे विद्यार्थी, बारावीतले पहिले विद्यार्थी इथल्या मुलं
S L
तालुक्यातले सगळे, तालुक्यातले सगळे.
करतो. हा तालुक्यातले आपल्या जवळपास दहावीचे 60 मुलं असतात आणि 15 मुलं बारावीचे असतात, 16 हायस्कूल आपले ज्युनियर कॉलेज, असे जवळपास 75 मुलांना आपण रोख रक्कम आणि शिष्यवृत्ती देतो. म्हणजे काय आपलं कोणतं कौतुक करतंय, शाबासकी पाठीवर थाप मिळते, दखल घेतो, या भूमिकेचं काम करतो. आणि मला तालुक्यातले शेतकरी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा विद्यार्थी असतील, दरवर्षी 8 मार्चला माझा कार्यक्रम असतो.
हा प्रसिद्ध दोन.
कुठं असतो तर मी पारगावला शेतावरती ज्या महिला खुरपतात, दुसऱ्या शेतात कामाला जातात, अशा महिलांना 8 मार्च महिलांच्या पूर्वसंध्येला मी पारगाव त्यांना बोलवतो, त्यांचा सत्कार करतो, त्यांना नाश्ता देतो, गप्पा मारतो. आणि बाकीचं कामाचं चालू आहे. वर्षभर मी साधारणपणे 15 ते 20 कार्यक्रम घेतो, जाऊन सातत्य आहे माझं हे. आणि हे करता करता सरपंच असतील किंवा कार्यकर्ते असतील ते चांगलं काम करतात, त्यांना प्रोत्साहन हा भूमिका आहे. आणि ही संस्था वसंतदादा पाटलांच्या नावाने संस्था स्थापन केली. ही संस्था स्थापन करण्यास स्वर्गीय रामकृष्ण मोरेंनी मदत केली. आजीदादांनी त्या ठिकाणी पहिला फोन केला, माझ्या पहिली शाळा सुरू झाली. नंतर शिवरकर असतील.
97च आहे का रजिस्ट्रेशन?
हां, 97 साल, नाही नाही 93 साल, 93 साली 30 वर्ष.
97च आहे का? 93चं.
महिला सगळ्या त्या तुमच्या शेतामधल्या असतात ना?
हां,
नाही नाही, परिसरातले.
बरोबर.
नाही नाही 30-35 महिला असतात, माझ्याकडे 2-3 असतात.
त्यांचं कुठं पारगावला शेत? पारगावला त्यांचं कुठं शेत आहे?
आदर्श कार्यकर्ता भाऊ आपण पुरस्कार.
बारगावला आहे की.